या व्हिडिओमध्ये आपण एका मिनिटामध्ये छत्रपती शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ आणि त्यांची कामे जाणून घेऊ. स्वराज्याचे पेशवे पंतप्रधान होते मोरोपंत पिंगळे. पेशवा पंतप्रधान हे स्वराज्यातील सर्वात प्रमुख पद असून पेशवे हे स्वराज्याचे प्रमुख मंत्री आणि प्रशासन प्रमुख होते. स्वराज्याचे अमात्य मुजुमदार होते रामचंद्रपंत निळकंठ, ज्यांचे काम होते अर्थसंकल्प, महसूल आणि स्वराज्याचा जमा खर्च पाहणे. स्वराज्याचे सचिव सुरनीस होते अण्णाजीपंत दत्तो, ज्यांचे काम होते सरकारी आज्ञापत्र पाठवणे. स्वराज्याचे मंत्री वाकनीस होते दत्ताजीपंत त्रिंबक, ज्यांचे काम होते पत्रव्यवहार पाहणे आणि खाजगी कारभार सांभाळणे. स्वराज्याचे सेनापती सरनोबत होते हंबीरराव मोहिते, जे संपूर्ण सैन्याचे प्रमुख होते. स्वराज्याचे सुमंत डबीर होते रामचंद्रपंत त्रिंबक, ज्यांचे काम होते परराज्याशी संबंध ठेवणे. स्वराज्याचे न्यायाधीश होते निराजीपंत रावजी, ज्यांचे काम होते नावाप्रमाणेच न्यायनिवाडा पाहणे आणि एकूणच न्यायव्यवस्था पाहणे. स्वराज्याचे पंडितराव होते मोरेश्वर पंडित, नावाप्रमाणेच त्यांचे काम होते सर्व धार्मिक कामे पार पाडणे. हे होते शिवरायांचे संपूर्ण अष्टप्रधान मंडळ. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती बनवायचा हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सुचवू शकता आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या बाहेरच्या शाळेच्या परिवाराचा भाग व्हायला विसरू नका.